आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी जी स्कॅम झाली, आता हे टोरेस हे लेटेस्ट आहे, पण आता या क्षणाला सुद्धा माझ्या मते 1500 स्कॅम या प्रकारची महाराष्ट्रात चालू असणार. एकेकाचं बिंग फुटतं, ते भ्रमाचे भोपळे जे तयार केलेले असतात ते फुटतात, तसे लोक रस्त्यावर येतात आणि त्याही अर्थाने रस्त्यावर येतात. तर याचं पुढे काही होत नाही हो. माझ्या माहितीमध्ये या स्कॅमचं मी जरा थोडंसं तपशील घेतला तर या स्कॅममधून जे पैसे जप्त होल्याचं आपण बघतो, प्रॉपर्टी जप्त होतात ते बघतो, ते 10-10, 20-20 वर्ष त्या केसेस चालतात. तोपर्यंत ती माणसं पण मारतात, इन्व्हेस्टर्स, त्यांचे एजंट आत्महत्या करतात, अनेक लोक त्यांना मारतात, पण काय पुढे काही निघत नाही. त्यामुळे तुम्ही हा 8 कोटी जप्त झाले वगैरे जाऊ नका, काहीही होणार नाही, लोकांना काहीही मिळणार नाही.